कोणती भाजी करतोय? हां, आप्पे करतोय. कुणा कुणाला? हां, अजून अजून काकी, अजून कुणाला? दादू. अजून कुणाला?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
अजून कुणाला? गद्या गद्दीला सगळे गेलं पण शीतल नाही. हां, शीतल लांब आहे. कुठे गेली सीता? जड आहे. कशी जड आहे? अशी आहे बघ, अशी आहे. कशी? सीता तुला आवडते? तुला सीता काय म्हणते? हां, तुला सीता काय म्हणते? तुला सीता काय म्हणते? आता थांब म्हणते का? <laughs> जड आहे. कशी जड आहे? दोन आहे. सीता गावाला गेले, तुला नाही सांगितलं का? तू रडला नाही मग? हां का? सीता काय म्हणते? धर. सीताला मारू मी? सीताला मारू? हां, सीताला मारू का? कसं मारू? अशी मारू? चला शाळेत जाऊ आता. का? काल काय केलं तुझं? काल काय केलं आपण? काय केलं? कसं करायचं ते?
पकडलं, एक गेला, दोन.
आता नको करायला, बास. आता नको करायला, एकदा बास झालं. एकदा केलं की आपण, एकदा केलं बोलणार. अजून करायचं परत? हां, किती करायचे? तुझं नाव काय? तुझं नाव काय? तुझं नाव काय? हां, तुझं नाव काय पूर्ण? तू राहतो कुठं? कुठं? <laughs> बालाजी रेसिडेन्सी मन. आठवड्याचे वार किती? स्वारगेटला. स्वारगेटला काय असतं? रिक्षा. आणि सारसबागेत काय असतं? मोरं असतं. तुला आवडतं सारसबाग? जायचं आपण? चल जाऊ. कॅबी कोणाला आवडते? कॅबी, कॅबी कोणाला आवडते? तुला आवडते कॅबी? चला, मी चाललो आता. जाऊ गावाला, कोल्हापूरला जाऊ. हां, का तू घाबरतो? पाणी भर. ह्यांनी पाणी भर, त्यांनी पाणी भर. हां, ह्यांनी पाणी घे यातलं आणि भर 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 वत. हां, भर, सगळं पाणी दे, सगळं पाणी भरा. भर, सगळं पाणी भरायचं ते. घाण पाणी आहे. चला, बास आता आपण. चला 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 चला, बास झालं. हा बघ, तू वाजव. हा बास झाला, हा बघ.